आणि कसं चालता येईल तेवढा प्रयत्न करू. जर वाकड्यात कोणाला जायचं असेल तर वाकड्यात जाऊन एकदा बघितलं तर बरं होईल, म्हणजे समजेलच त्यांना दीपक शेठ कोण आहे ते.
दादा
असलं तर दीपक शेठचं नाव पहिले याचं तुम्ही हिस्ट्री काढा आणि नॅशनल हिस्ट्री काढा. ही चिरीमिरी हिस्ट्री काढू नका, नॅशनल हिस्ट्री काढा. दीपक शेठचं नाव कुठं आहे ते बघा. जर वाकड्यात वागा झालं तर आम्ही या खेळात प्रामाणिकता का वागतो.
मित्रांनो, अ, बैलगाडा क्षेत्र एक आता मुंबईमध्ये बघतो ना आपण, अखंड महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ना अखंड महाराष्ट्रामध्ये जो चर्चेत असणार क्षेत्र, त्यामध्ये आपल्याकडे मुंबईमधले बरेचसे चर्चेत नंदी, अ, त्यामधलाच आपला एक मेहरबान आणि मेहबूब. हे कुठेतरी बघतो ना आपण का असा कोणता महाराष्ट्रामध्ये गाव नसेल किंवा कुठला लोकेशन नसेल का तिथे या नंदींचा त्यांच्या मालकांचा एक वावा नसेल. परंतु आज अ, या क्षेत्रामध्ये अ, काय घडतंय आणि काय बिघडतंय बघूया, दादांसोबत बोलूया अ, काही शब्द. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज अ, शर्यत तर नक्की झाली, अ, गुलाल अपयश अपयश हे सगळं येत जातं, परंतु काय म्हणजे सर्वप्रथम सांगा ना, या क्षेत्रातून आपण म्हणजे समोरच्याला काय उद्देश देणार का आपण क्षेत्र करावा की नाही? कारण का आत्ताची परिस्थिती बघून आहे ना खूप म्हणजे असं कुठेतरी आपल्या मनाला देखील एक खंत वाटत असेल का कधी कधी त्या क्षेत्रच बंद करावा, काय म्हणणार?
क्षेत्र बंद करावं याच्याबद्दलच मी काय नाही, क्षेत्र हा चांगला आहे. हा शक्यतो जर प्रामाणिकपणे केला तर हा क्षेत्र चांगलाच आहे. आणि जर तुमचा बैल पळत असेल म्हणून त्याच्यासाठी तुम्ही मोठपणा कराल किंवा एक ज्या तुम्ही मीपणा कराल का माझा बैल पळते तर आज कुणालाही मी हरवेन, या गो क्षेत्रात मीपणा करून जमत नाही. हा बैल पाळणार आहे. आज कुठेतरी हार जीत ही प्रत्येकाची होणारच आहे, कारण की बैल आहे शेवटाला प्राणी आहे. तो चार पायाचा बैल आहे, त्याच्यात म्हणजे त्याला कधी दुखापत होते, काय होते, ते मुका प्राणी असल्यामुळे त्याच्या कधी ओळखू शकत नाही आपण. पण जर ही पूर्णपणे जर खात्री ठेवली का बाबा मी या क्षेत्रात जर टिकून राहायचं असेल तर मला कुठेतरी कमीपणा घेऊन किंवा को- गोड शब्द बोलून जर क्षेत्र टिकवायचं तर शंभर टक्के क्षेत्र चालेल. नाही जर खोटे बोलून जर करणार असाल तर हे क्षेत्र टिकणार नाही. देव पण वर्षी बघतोय आणि त्या खोटे बोलण्याचा फल जर तुम्हाला शंभर टक्के कुठल्या ना कुठल्या मैदानात भेटणारच आहे.
दादा, आपण बघतो आज अ, क्षेत्रामध्ये अ, नवीन नवीन पिढी येते, कारण का आपली नवीन नवीन नंदी घेऊन येतात, अ, काय सल्ला देणार? कारण का आज आपण म्हणतो ना का शून्यातून सु- सुरुवात झाली पाहिजे. आज कुठे चांगुलपणाचा आपण समोरच्याला अ, जे नवीन नवीन येतात ना त्यांना आता इथून उद्देश दिला ना कुठे, तेव्हा क्षेत्राला अजून चांगलं वलन लागेल, काय म्हणणार?
काय आता मी याच्या अगोदरच्या बाईटमध्ये बोलायचो का यात समजा तर मला जर पुसेगावच्या मैदानापासून तर या बैलगाडी क्षेत्रातनं माल माणसांवरच विश्वास उडलेला आहे. बैलांचा तर लय लांब राहिला, बैलांचा बैल तर बैलांच्या ठिकाणी आहे तो मुका प्राणी आहे, ते काय मालक जिथे झुपतील तिथे झुपणार आहे, ज्या गोट्यात गा- जोट्यात घालणार ते त्याच्याच ग- खांदा ठेवणार आहेत. पण जे माणसांचा विश्वास विश्वास जो असा उडलाय ना या पुसेगाव मैदानापासून का शपथ म्हणजे आता ते म्हणजे ते विसरता पण येणार नाही. जर नवीन पिढी असेल ना तर त्यांना मी आत्ता उद्या देतो का जशाच तसे वागायला शिका तर तुम्ही या क्षेत्रात टिकाल.
दादा, शब्दावर विश्वास ठेवा आणि बैलगाडा क्षेत्र आहे, अ, शंभर टक्के शब्द जपायला पाहिजे, काय सांगणार याविषयी?
शब्द म्हणजे या बैलगाडी क्षेत्र हा प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा आहे, जिथं तुमच्या शब्दाला किंमत जास्त दिली पाहिजे. पैसेवाले आणि जर प- पैशावर जर बैल जर पळत असती तर आज चांगले चांगले बैलगाडा मालक आहेत त्यांना पण आज एक नंबरची बैल त्यांच्या दावणीला नाही, आणि काही गरीब मालिक बैलगाडा मालक आहेत तर त्यांच्यावर एक नंबरची बैल आहेत. पण या क्षेत्र हा पैशावर नाही, हा तर म्हणजे माणसाच्या प्रामाणिकतेवर आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी जर तुम्ही एखाद्याला शब्द द्याल ना तर पार पाडण्याची क्षमता ठेवा.
अ, कारण का आपण बघितलं दादा, पुसेगावला आपला नंदी दिसला नाही, कुठेतरी खंत असेल ना का आता प्रत्येक अखंड महाराष्ट्रामधून अ, नंदी येत होते, आपण लाईव्ह देखील बघितलं असतं, पण कुठेतरी एक आशा असते का आपला पण नंदी असता आपण देखील त्या मैदानामध्ये अ, बघ, एक आपले आनंद व्यक्त केला असता.
आनंद व्यक्ती म्हणजे जेव्हा ज्या ज्या ज्यावेळी आपण शर्यती जेव्हा मी पुसेगावचं मैदान लाईव्ह बघत होतो ना तर मन माझा अक्षरशः जलतच होता का आज या मैदानात आपण असतो तर काहीतरी नक्कीच काहीतरी वेगळा घडला असता. पण बघा त्या सात ते नंदींच्या आदत वासरांची तुम्हाला म्हणून काय बोलू, हा बैलगाडी क्षेत्र आहे, इथं कुणाचा मी माझा जास्त बोलते ना माझा एक नंबर करेल या क्षेत्रात असंच बोलून चालत नाही, कारण कालची जी आदत वासरं होती त्याही एक नंबर हिंदकेसरी मान पटकावलेला आहे.
अ, कुठेतरी बघितलं का त्या म्हणजे योगायोग जुळला आणि त्या जसं सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद त्या वासरांना पडला, अ, काहीतरी आपला देखील नंदी असता, अ, कुठेतरी अजून एक चित्र त्यात ब- पलटी झाला असता. एक आशा होती का एक दरवर्षातून एक कुठेतरी आशा असते का एक मैदान मोठा भरतो आणि त्यामध्ये आपल्याला सहभागी होण्याचा आनंद होतो. अ, दादा झालं बिघडलं, परंतु काय पुढचं नियोजन कसं काय असणार घाटावरती किंवा अ, पैऱ्याचं झालं कसं असणार नियोजन?
नाही असणार तर पूर्णपणे खात्री करूनच असणार दादा. आता मी तुम्हाला शब्द देतो, ज्यावेळी जर शंभर टक्के गॅरंटीचे आणि शंभर टक्के याचे असेल तर मी आजही एखाद्याचा पायरा जरी केला किंवा एखाद्याचा पायरा दिला तर शंभर टक्के गॅरंटीचा असेल, भले त्याचा बैल आजारी असेल तर गोष्ट वेगळी आहे ना, आजाराचा खोटपण सांगून जर बैलांचा पायरा चेंज असेल तर हे क्षेत्र मला नको आहे.
अ, दादा जसं आपण अ, दीपक शेठ बोलला का दोन वाघ माझे आहेत, दोन काय तीन अखंड जसं म्हणतो आपण का त्यांच्याकडे जेवढं सोबत आहेत ना जीवालेचे सगळे आपण नात्यातले आहेत ते. अ, पण कुठेतरी या क्षेत्राला पुढे नेण्यासाठी किंवा जी परंपरा आहे आपली पुढे नेण्यासाठी आपल्याला एक म्हणजे एक वेगळी संकल्पना निर्माण करायला पाहिजे का कुठेतरी सर्व समोरच्याला शब्द दिला किंवा समोरच्या सोबत आपण कसं वा वागलं पाहिजे, शर्ती अविरोधात केलो किंवा मैत्रीत केलो, एकजूट कसं राहायचं, काय सांगणार?
अहो विषय काय झाला बघा, तुम्हाला मी क्लिअर सांगतो. जर वागण्याच्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं तर वाकड्यात वागायचं असलं तर दीपक शेठचं नाव पहिले याचं तुम्ही हिस्ट्री काढा आणि नॅशनल हिस्ट्री काढा, ही चिरीमिरी हिस्ट्री काढू नका, नॅशनल हिस्ट्री काढा. दीपक शेठचं नाव कुठं आहे ते बघा. जर वाकड्यात वागायचं झालं तर आम्ही या खेळात प्रामाणिकता का वागतो, कारण की ह्या चार बैलांचा खेळ आहे आणि ह्या जीवाला खेळ आहे, त्याच्यामुळे काय बैल पळणार आहेत त्याचाच त्याचं नाव होणार आहे. त्याच्यामुळे प्रेमाने केलं चालत धरून, तर आता मी याच्यापुढे मग प्रेमाने कसं चालता येईल तेवढा प्रयत्न करू. जर वाकड्यात कोणाला जायचं असेल तर वाकड्यात जाऊन एकदा बघितलं तर बरं होईल, म्हणजे समजेलच त्यांना दीपक शेठ कोण आहे ते.
दादा, आता बघतो ना आपण का मुंबईचं क्षेत्र म्हणणं बराचसा म्हणजे अ, एक सुधारणा होत चाललेली होती का आप- आपले जे विरोधच झाले तरी पहिल्यात पण बघायला भेटतं. पण आता अ, काय म्हणणार आता आपले मुंबईमध्ये काय असं फेरबदल करण्याची आवश्यकता असेल का या क्षेत्रामध्ये, कारण का आपल्याकडे देखील बरंचसं ज्ञान आहे, अ, ब- अनुभव आहे, काय म्हणणार?
नाही, मुंबईच्या क्षेत्र जर चाललं आहे तर काय असं म्हणतं त्याच्यामुळे काय गाड्या एकशे वीस नियम जे काढलेत ते पण चांगलंच गाड्या, कारण की सगळ्यांच्या गाड्या उज म्हणजे दिवसभरातच झाल्या पाहिजे आणि उजाडच्या ह्याच्यात कसं निर्णयाला प्रॉब्लेम काय येत नाही, त्याच्यामुळं बदल झाला पाहिजे. पण काय करणार, शेवटाला जागा अपुरी पडते. आपल्याकडे मुंबई असं झाली का जागा कमी आणि बिल्डिंगची जास्त संख्या झालेली आहे, त्याच्यामुळं थोडीफार ॲडजस्ट करून घ्या. आता काय पर्याय नाही याच्यापुढे काय.
नक्कीच. अ, दादा, जा आता जास्त वेळ पण नाही घेणार, कारण का आज ब- बघ- बघतो आपण का मेहरबान अ, कुठेतरी आपण आपण जर दीपक शेठ बोलले ना जसे का महबूबची जागा नाही घेणार, पण ते महबूबचे जरी पुढे असला तरी पण ती महबूब तो महबूब आहे, कारण का मनामध्ये जी अ, एक असतो ना, तर समोर अ, शंभर आले तरी ते एकाच्या नंतर.
कसं आहे, महबूबवर आमचा पूर्णपणे सगळ्यांचा जीव आहे, म्हणजे इथल्या पोरांचा झाला, आमच्या मालकांचा जरी झाला, त्यांना आमच्या सगळ्या फॅमिलीचा महबूबवरच जीव जातो. महबूब म्हणजे आमचा एक फॅमिली मेंबर आहे, त्याच्यामुळे ती त्याची जागा आत्तापर्यंत कोणीच भरून काढणार नाही. म्हणजे याच्यानंतर महबूबच्या जागेवर याच्यापेक्षा स्पीड जी असेल, म्हणजे मेहरबान आता यापेक्षा डबल टिबलनी स्पीड पकडते, पण याच्यापेक्षा जरी जास्त जरी आले तरी ती महबूबची आमची जागा कोण आम्ही कोणाला देऊ शकत नाही किंवा त्याची जागा आम्हाला मनात कोणावर येणार पण नाही.
आजची गाडीचा पीस स्पीड कसा लागला मेहरबानचे?
मेहरबानच्या मेहरबानच्या गाडीच्या स्पीडचा म्हणजे बोलायचा विषय झाला तर भरपूर असं म्हणजे गोली गेल्यागतच झालं दिसलं आहे, कारण की दोन्ही एकाच मातीची बैल असल्यामुळे झुपकन गेली.
शंभर टक्के.
माझी जी पब्लिक जी बोला बोलत होती का गाडी गाडीचा एक नंबर स्पीड होता, त्याच्यापुढे एखादी चांगली गाडी जरी खेळली त्याच्यावर तर काही हरकत नाही.
अ, दादा, बघता का आता नवीनच खरेदी होती अ, नक्कीच अ, संदीपबाई मालीची, अ, पण म्हणजे कसं काय आपलं ज- हे जुलून आलं, कारण का नियोजन जुलून आलं, कारण का आपण बघितलं का नवीनच बैल होता, अ, नक्कीच तो देखील नम्रातला आहे, परंतु एक तो आपल्याकडे आपले एक जिम्मेदारी असते ती.
संदीप नाही, कसं आहे आता शेवटाला एक बैलगाडा मालकानं होतं, शेवटाला संदीप भाईंचं पण नाव आज टॉप लेवलमध्ये, त्याच्यामुळे ते त्यांचा नाव खाली पडणार आहे असं कुठलाही नंदी आणणार नाही मैदानामध्ये. त्याशिवाय आपण म्हणजे किती आता तरी मी ऐकलं भरपूर त्याची किंमत अशी झालेली त्याची बैलाची आहे आणि त्या बैलाची किंमत ठरवून त्याची तो बैल आणला आहे आणि तो आम्हाला माहिती आहे खात्रीशीर जेव्हा बाईनी जेव्हा बैल आणतात ते एक नंबर टॉपचाच बैल घेऊन येतील. त्याच्यामुळे आम्ही न डोले मिटून त्याही एक शब्द फोन केला, बाबा असाचा बैल म्हणे घेतलाय, मला बैल पाहिजे, म्हणजे कुठलाही पर्याय विचार न करता आम्ही बैल त्यांना दिलेला.
शंभर टक्के. म्हणजे आज जो बैलाचा स्पीड लागला ना, ही गती आपल्याला पुढच्या मैदानात बघायला भेटेल का पण?
शंभर टक्के. आम्ही तुम्हाला सांगतो ना, आम्हाला जर गुलालात गाडी असली तर आम्ही सहजासहजी ती गाडी फोडत नाही.
आणि दा- जास्त दादा घेणार ना आता शेवटचा प्रश्न, का पुन्हा कधी एकत्र येणार दोन वाघ?
वाघ येण्याचा लवकरच वेळ आहे, कारण की सध्या राहुलभाई इलेक्शनच्या याच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे आम्ही थोडा माघार घेतलेले आहे, थोडं थांबलेलो आहेत आणि ज्यावेळी येतील सगळं मोकळे होतील इलेक्शनच्या याच्यामधनं तर शंभर टक्के ही जोडी ए वन जोडी प्रेक्षकांच्या मनातली जोडी तुम्हाला पळताना दिसेल.
तर तुमची आवडती आवडीची अशी नाही का इच्छा का एखादी ही जोडी आपली पला पळाली पाहिजे मेहरबान सोबत किंवा महबूब सोबत, अशी कोणती आवडती मनातली इच्छा?
आम्ही बा तसं बघायला तर मे मेहरबानची जोडी.
मेहरबानची कोणासोबत पळायला पाहिजे अशी मनातली इच्छा?
आता तुम्हाला सांगू तर आता सध्या तर आम्ही सगळ्या बैलांसोबत पळालेलो आहेत, डावीच्या झाल्या किंवा उजवीच्या झाल्या, मेहरबान सर्व बैलांसोबत पळालेला आहे. आणि आता मी त्यांना सांगतो की आता मी तर सर्वांच्या इच्छा पूर्ण करत चाललेलो आहे, की ज्यांना ज्यांना मेहरबानच्या याला पळायची इच्छा आहे तर त्यांनी फोन करा. पण अक्षरशः तुमचा बैल जर शंभर टक्के पळत असेल तर त्यांना प्रत्येकाला बैल भेटला जाईल.
या प्रेक्षकांसाठी काय होणार, कारण का टाईम ना बघत आणि ते किती पण वेळ असून दे, काय पण होऊन दे, पैशासाठी नाही, फक्त एक प्रेमासाठी थांबलेली. हो.
प्रेमासाठी जी आहेत पब्लिक त्याच्यामुळं आम्ही इथपर्यंत आहोत. आणि जर प्रेक्षकांचा आणि आमच्या मुलांचा पू- पू- पूर्णपणे आमच्यावर विश्वास आणि प्रेम आहे बैलांवर, आणि तो त्यांचा आत्मविश्वास पूर्ण सिद्ध करून दाखवतात बैल पण सुद्धा, त्याच्यामुळं आत्ता इथपर्यंत थांबलेले आहेत पब्लिक आणि पोरं.
नक्कीच शुभेच्छा. गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.